अरे बाप रे बाप,
तब्येत नाही बरोबर.
तब्येत नाहीच का?
नाही, सलाईन नाही सांगितलं सध्या, गोळ्या ट्रीटमेंट दिली.
तर सध्या जे आहे नॉर्मल गोळ्या घेतलेल्या आहे, कारण आता दोन दिवस झाले, आजचा दुसरा दिवस, पण आता उद्याला.
हां.
नमस्कार,
नमस्कार.
तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे आईचं चालू इकडं स्वयंपाक. काय काय करतायत?
पोळ्या शेवग्याच्या
पोळ्या वगैरे चालू आहे आणि शेवगाच्या शेंगा पण चालू आहे इकडं. तर पहिले शेवगाच्या शेंगाचं भाजी कसं उकडून घ्यायची का पहिले,
पहिले उकडून घ्यायच्या, मग फोडणी द्यायची. मसाले मसाले मसाल्याचे
नंतर मसाला फोडणी द्यायचं? पण डायरेक्ट फोडणी देता येत नाही कधी,
नाही, कोणी उकडून घेते ना, कोणी डायरेक्ट फोडणी देते.
कोणी डायरेक्ट पण देतात.
हो
तर आता हे पण चालू झालेलं आहे मस्त कैऱ्या.
हो
तर कैऱ्याचा जे लुंजी वगैरे असते, लुंजी तर चालूच केलेली आहे,
हो
राधिकाने दाखवली पण आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
पण आता इकडेच आमरस मस्त करायचा त्याचा, त्याचा व्हिडिओ येईलच आमरस वगैरे करताना, धिरडे करताना.
करून एखाद दिवशी.
उद्याला झाला तर उद्यालाच येईल. इकडे पोळ्या वगैरे पण चालू आहे. आणखी हे काय केलेलं इकडं?
ते आलू
अरे आलू चिप्स पण केले.
हो.
बापरे बाप, आईनंच केले सर्व हे. बापा कोटी भर आहे काही?
हम्म. पाच सहा किलोचे.
सहा किलोचे आलू चिप्स केलेले आहे.
हो
सकाळचा स्वयंपाक, दुपारी आलू चिप्स
हो.
की असे सर्व जे आहे पोळ्या. सकाळचा डबा पण आईनंच दिलेला होता. खूप घाई असते मित्रांनो. भाजी आता एक अशी मसाल्याची का डायरेक्ट डाळमध्ये पण करतात नाही?
मसाला डाळीत करते, कढीत करते.
कढीतले खूप छान लागते, सर्वात भारी लागते.
हो, मसाल्याच्या करून राहिली आज.
मसाल्याचे करतात असं आहे, कधी मसाला कधी याचं चांगलंच लागतं मला कुठलंही केलं तर. पण राधिका कुठे आहे?
ते झोपेला आहे, अंग दुखायला बसेल आहे तिकडे. तब्येत
म्हणजे का बरं काल दवाखान्यात गेलं तर जमलं नाही का तिचं?
आज अजून राहिलं.
बरं उद्या काय चालू आहे इकडं राधिकाचं तर? अरे बाप रे बाप,
तब्येत नाही बरोबर.
तब्येत नाहीच का?
हम्म. डोकं, सर्दी, ताप.
कारण हां, काल पण ते पूर्ण जे आहे दिवसभर झोपलेलं होतं आणि आज पण जे आहे ते दिवसभर पूर्ण जे आहे ते झोपून चालूच होतं. भेटायला इकडे वहिनी पण आलेल्या आहे, राधा वहिनी आणि इकडे राधिका. गोळ्या वगैरे चालू आहे सर्व.
हां.
काही आणलं का नाही बिस्किट बिस्किट काही?
<laughs> भेटीला आल्या त्या.
सहज भेटायला आल्या, बहिणीला आल्यावर काही नाही घेतलं शेजारी असल्यावर.
मग कशाला आणावं लागते?
हम्म, काहीच काय.
दोन शब्दच प्रेमाचे असतात. आल्यात त्या बोल.
आणि इकडे टी व्ही पण चालू आहे सिरियल.
हो.
पूर्ण दिवसभर असं तापच.
ताप ताप वगैरे वाटत होते. आता कमी वाटत आहे थोडं, दवाखान्यामध्ये गेले.
दवाखान्यामध्ये नेल्याच्यानंतर गोळ्या घेऊन थोडंसं कमी झालं, पण कायचं पूर्ण आलं तर झोपलंच तर होती.
नाही ते एवढं वापस असते कारण
कालही दिवसभर झोपलेलं, आजही आता दिवसभर झोपूनच.
त्या तर कालही आलं त्या, बरं वाटत आहे की नाही, नाही दवाखान्यात जा, दवाखान्यात आणलं मग.
हां बरं आहे, पण एवढं तब्येत म्हटल्यावर किती डेंजर.
हे चालू आहे ना, कैरी खाल्ली, फ्रीजमधलं पाणी वेगळं <laughs> आणि कूलर लगे.
तर राधिकाला पूर्ण जे आहे ते आज दिवसभर पूर्ण झोपलेलीच होती, कारण एवढं खूप सारी ताप आलेली होती. कालही गेलं तर जमलं नाही, आज गोळ्या घेतल्या तरी जमलेलं नाही आहे. आता काय आहे, पाहावंच लागणार आहे. जमलंच तर उद्याला दवाखान्यात दाखवावं लागणार आहे मोठ्यावाल्या
हो,
दुसऱ्या दवाखान्यात. वहिनी पण आल्या इकडे भेटायला.
नाही तर ब्लड वगैरे चेक कर लागल, नाही जर ताप कमी झाला तर.
हो ना, दाखवावंच लागेल डॉक्टरला, दुसऱ्या गोळ्या घ्यावं लागेल.
हां, ट्रीटमेंट दुसरी
कारण कसं असते कधी कधी आपलं जे आहे साधारण डोस वगैरे घेतो आपण घरच्या गोळ्या किंवा मग गावातून डॉक्टरच्या विचारून गोळ्या, कधी कधी फरक नाही पडत, पण डोजेसमध्ये चेंजेस करावे लागते.
नॉर्मल घेतलं तर. हां, तेच तर.
बऱ्याच वेळा काय होते, आपण एक डोस घेतो साधा, पण साध्यानं जे आहे ते कमी पॉवरचा असला किंवा मग नॉर्मल असला तर आपण नॉर्मल म्हणून घेतो.
फरक. हां,
साधारणतः आपण जास्त डोस घ्यायला पण नाही पाहिजे, नॉर्मलच गोळ्या घ्यायला पाहिजे.
तेच तर.
त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे तिनं, पण नाही जमलं तरी ते दिवसभर आज जे आहे ते पूर्ण झोपूनच आहे ते, पण
हां,
चेहरा पण पुरं उतरलेला आहे.
तब्येत बरोबर नसली तर करमत पण नाही.
काल तिकडं आम्ही गेलो होतो मनूच्या वाढदिवसाला, तर आज वहिनी पण इकडे आलेलं आहे.
हो, आले.
राधिका राधिकाला भेटायला राधा वहिनी आलेल्या आहे. तुमची तब्येत चांगली आहे?
हा, तब्येत चांगली.
इकडे अनिता वहिनी पण आता आलेल्या आहे भेटासाठी. किंवा नेमके काय झालं राधिकाला म्हणून?
काहीच नाही आणलं आणखी.
<laughs> कशाला आणायला लागते.
काही नसते एवढं काय त्याचं, भेटायला ते असलं झालं.
नाही.
मग तुमची तब्येत चांगली आहे का?
हाव.
तर वहिनीची ओळख करून द्यायची आहे, तर हे अनिता वहिनी आहे आणि आमच्या घरात सर्वात मोठ्या वहिनी आहेत.
आणि डलवई बी आली म्हणा.
नाही, हे आपली मनीषा ताई आहे.
मनीषा ताई कशाला हो तुम्ही?
हां, म्हणजे ॲक्च्युली वहिनीची मुलगी, म्हणजे माझ्या भावाची मुलगी मनीषा.
मुलगी. हां
तर आपल्या व्हिडिओमध्ये बरेच दिवस झाले दिसत आहे मनीषा.
हां,
आता जवळपास पंधरा दिवस झाले ना
हम्म.
कंटिन्यू, आठ दहा दिवस म्हणजे जे आहे व्हिडिओमध्ये कंटिन्यू येत आहे मनीषा. आणि तिचं नाव सांगितलेलं वहिनीन पण त्या नावानं काही जास्त ओळख नाही.
इकडंच आहे ना ते आता, पिंजरला असतील नाही तर इकडं आहे म्हणून येत आहे ते.
हां,
तिने काल पापडा लाटू लागली, <laughs> काकूली मदत करतो म्हणते.
थोडंफार आराम भेटला तर.
हो,
पण इकडं कशाला करायचं एवढं कामं?
थोडंफार बरं वाटत होतं म्हणून केले काल थोडंसं.
आजही आता डबल तेच झालं की गोळ्या वगैरे जे असतात पूर्ण गोळ्या दिलेल्या हिला
हा, गोळ्या घेतल्या ना.
आणि बऱ्याचशा दिवसात
बिस्किट बीमार पडून राहिली माई या हप्त्यात.
हम्म.
नाही ना, हो ना, काल कालही बिमार होते ना ते.
हो.
कालही झोपलेलं ते, आज तर दिवसभर पूर्ण झोपेलच होते.
आज पण वाटते.
ताप काही कमी नाही होऊ राहिला त्याचा.
अशक्तपणा आला.
हम्म.
सलाईन घ्यायचं होतं एखादं.
नाही, सलाईन नाही सांगितलं सध्या, गोळ्या ट्रीटमेंट दिली.
तर सध्या जे आहे नॉर्मल गोळ्या घेतलेल्या आहे, कारण आता दोन दिवस झाले, आजचा दुसरा दिवस.
हां.
पण आता उद्याला जर झालं तर हां नाही दुसऱ्या चांगल्या दवाखान्यात दाखवायचं आहे,
सलाईन घेऊन
हां.
म्हणजे लवकर होईल काहीतरी तब्येत चांगली. आता किती दिवस, दोन दिवस झाले ना आता तेच चालू आहे, आज होईल मग होईल.
हो ना, दोन. हां, तेच.
आईचं तर तेच चालू आहे, आईलाच करायला लागत आहे सर्व कालपासून.
या मोठी आई.
परत मग आता कामात करावंच लागते ना.
आणि आज बरेच जण आहेत आपल्या व्हिडिओमध्ये, कारण इकडे तब्येत सिरियस जे आहे ते ताप वगैरे जास्त वाढली होती हिचं. काल तर एकशे दोन अंश सेल्सिअस ताप होते हिला.
हो.
जे आहे कामं आईलाच करायला लागत आहे कालपासून.
मग आता कामात करावंच लागते ना.
मग काय तर मग का उपाशी राहतीन का?
हम्म.
हो ना, सकाळी डबा केला.
डबा पुन्हा त्यातनी आलोची पूर्ण बाकीचं वाळू घालणं.
आई आज घरीच होती, शेतात पण नाही आली, बाया पाठवून दिल्या.
हां.
तुमच्या मनान करा आणि तुमच्या मनाने या, वावर पाहिलं तर लयच मस्त. बाप्पा बाया म्हणे लक्ष्मीबाई म्हणे बाई मांगवारी यायला येत होती म्हणे बाई
मग आता फॅन तिला थंडी पण वाजत आहे, फॅन पण बंद करायला लागत आहे,
हो ना.
लक्ष्मीबाईच्या इकडे म्हणे देखता बरं राहते म्हणे.
फॅन बंद करून
माय लयच काटे होती ना, कचरो लयच होती.
तर म्या काही म्हणलं, म्या जा म्हणलं ना तुम्हाला.
हा मी आला काही नाहीत म्हणत माय अशा म्हणतीन म्हटलं की एक दोन मजुरी शिल्लक का कमी का जास्त म्हटलं करा म्हटलं, तरी आम्ही एक सवाले आलो घरी.
हा.
असं आहे. म्हणजे शेवटी जे आहे शेतामध्ये पण आज जे आहे म्हणजे कोणी घरी जर समजा
हा म्हणे बाई ते सुनील घेऊन
जायचं होतं,
तब्येत खराब असल्यामुळं
हम्म.
गेली नाही मग.
आई पण गेली नाही आहे. म्हणजे जे
नाही
तेच.
मजूर होते बाकीचे जे आहे तर ते बाया जे होत्या ते पूर्ण शेतामध्ये गेले आणि स्वतःच काम केलेलं त्यांनी.
गेल्या बाया करून आल्या.
चांगलं वाटलं नाही म्हणे बाई, बाया म्हणे म्हणे बाई का का असत्या तुमच्या तर काम होत होतं म्हणलं.
हा. आता बाई मा भरोसा आहे ना, नसला तर दोन बाया
मी म्हटलं माय त्या काही म्हणत
मग.
शेतात लागन.
नाही, मी म्हणीन म्हटलं की मै मजूर देऊ नका यायची द्या, मी उलट असं म्हण माझ्या घरचंच आहे म्हटलं.
हां.
म्हणजे हां घरच्या मतानं तुमच्या मतानं जसं होईल तसं करा, कारण इकडे तब्येत हां.
हा जसं होईल तसं म्हटलं, तेवढ्या काही नाही आहे म्हटलं, त्या दुर्गा अक्का त्या एका याच्यातच आहेत म्हटलं वजनात, म्हणजे बोलला जोगत्या नाही आहेत बुवा आपल्याले,
हो.
हा.
नाही म्हटलं कमी जास्त हातभर.
जे होईल ते जे होईल तेच करतील ना बाया.
मग
तेच तर.
हम्म.
नाही हो पण बाया नाही दुर्गा अक्का नाही बोलत कधीच.
शेवटी काय मग जाऊ द्या, जे काय ते आपण जरी जे असतात मजूर बाया त्यांच्या मागं जरी नसलं तरी जे करायचं ते करून घेतात.
हो.
हां,
हा आणि
त्याच्यानं त्याला असं
व्यवस्थित करतात.
समोर आहे करा
वाटते की बा आपल्याला कोणी सांगणार नाही आहे, करणार नाही आहे, आपल्याला करावंच लागते एवढं.
हो.
करावंच लागते ना मग, मांगारी करते.
हां म्हणून करतात सर्वजण.
मग
म्हणून सर्व जे आहे ते शेतामध्ये पण आज आई गेलेली नव्हती.
लय पुंजे लागले.
हो ना.
उद्या माचीस घेऊन ये जा, उद्या दोघीच जणी आपण.
हो. दोघीच जाऊ, जे आहेत ते ते अजून येतील परवा दिवशी.
आणि ते हो ज्योती दोन तीन दिवसात दोन दिवसात होते तुमचं
असं आहे सर्व इकडं.
हो.
लंबन चवळी घेतल्या ना. हम्म.
आता जे आहे ते तर जे आहे ते आजचं जे आहे आजच्या दिवस आता खूप उशीर झालेला आहे, त्याच्यानं आजच्या दिवस ठीक आहे. उद्याच्या दिवशी आपण डायरेक्ट दवाखान्यात जाणार, तिथं दाखवणार नेमके काय झालं, कारण जास्त ताप पण चांगली नसते एक एक
हो.
नाही.
दोन दोन दिवस, कारण नॉर्मल असला तर ठीक आहे, सहज निघून जाईल एक दिवस दोन दिवस
चार पाच दिवस उसाचा रस देऊन पाहता येईल. उसाचा रस चांगला राहते.
तसंच चालेल. हां, तापासाठी
नाळा ना लागत.
ओ किती गोड चटक उसाचा रस आहे. मी आज दहा रुपयाचा आणलात म्हणली म्हणे खूप चांगला आहे म्हणे बाबा आणतात तर म्हणे जरसा आता आणू राहिले ते.
एकूण लागते कोण.
मी तिकडून आणला होता इकत. या बायने वीस वीस रुपयाचा घेतला म्हणे दहाचाच घेतला म्हटलं. ते म्हणत बी हा किरण भाऊ आहेत ना म्हणते ते तुम्ही म्हणून दहाचाच निराला वाटतं पार्सल. म्हटलं बस झाला तेवढाच. <laughs>
चालते. कसं आहे आता ठीक आहे, वहिनींमधला रस पण देता येईल.
त्याने जर आणलात मी पाठवून राहिली पैसे.
सध्या आजच्या दिवस आता जे आहे गोळ्या जे आहे घरच्या त्याच्याच भागावं लागणार आहे डॉक्टरांनी दिलेल्या.
हो.
उद्या मोठ्या दवाखान्यात जायचं आहे तेव्हा जमेल. ठीक आहे मित्रांनो, जे आहे ते आज एवढंच दाखवायचा व्हिडिओमध्ये. खूप मोठा होता आजचा व्हिडिओ, बाकीचा जो व्हिडिओ आहे ते पुन्हा येणारच आपला. तर हा व्हिडिओ इथंच समाप्त करताय. तोपर्यंत व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर.
बाय. फॉलो करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. <laughs>